हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर फायनली आम्ही गावाकडे निघलो. बॅगा वगैरे पॅक करून झालेल्या आहेत आणि कारभारी पण आता कॅब बुक करून राहिलेले आहेत. तर मी सगळ्या बॅगा खाली घेऊन जाते आणि चला पुढचा व्लॉग कंटिन्यू करूया आपण. तर होतं काय, एवढ्या मोठ्या दोन तीन बॅगा घेऊन जायचं बसने काय पॉसिबल होत नाही. तर मग कारभारी काय करतात, कॅब बुक करतात, म्हणजे काही टेन्शन राहत नाही. पण झालं काय, कॅब लवकर बुक होईना आणि इकडून तिकडून बुक झाली तर लवकर येईना. पृथ्वीला जायची खूप घाई झाली होती आणि तो काही शांत बसतच नव्हता अजिबात.
मोठं गाडी.
ती गाडी घ्यायची आपल्याला, मोठ्या गाडीत जायचंय ना.
हा. हे हे असं झालं ना.
ही कशी महाराष्ट्रात घेऊन जायची, डोक्यावर न्यायची, कशी न्यायची?
हा. छान छान
छान छान न्यायची.
मोठं गाडी पाहिजे. हे मोठं गाडी, हे मोठं गाडी.
हा, दुसरी गाडी येणार आहे आपल्याला न्यायला, दुसरी गाडी येणार आहे आपल्याला न्यायला, दुसरी.
हा हा. नको.
हा
नको नाही. हे हे मोठं हे मोठं गाडी, हे मोठं गाडी ना.
नको, चल. तर पृथ्वी म्हणायचा आपली जी गाडी आहे टू व्हीलर, तिच्यावरतीच आपण गावाला जाऊया. तर मी तिची समजूत काढत होते आणि फायनली कॅबवाला आला आणि मग आम्ही व्यवस्थित बॅगा वगैरे ठेवल्या आणि निघलो. तर होतं काय, बँगलोरमध्ये रस्त्याने खूप सारं ट्रॅफिक असतं आणि प्रवास असं जास्त लांबचा करायचं म्हटल्यावरती मग आपलं कॅबने गेलेलंच बरं पडतं. मग रेल्वे स्टेशनपर्यंत आम्ही कॅबनेच निघलो आणि काय होतं, ट्रॅफिक खूप असतं आणि अचानक खूप दिवसांनी असं गाडीमध्ये बसलं का सारखं असं मळमळल्यासारखं पण होतं. तर कॅबवाल्याला सांगितलं की वरच्या म्हणजे दुसऱ्या रस्त्याने घेतल्यानंतर गर्दी खूप कमी असते, मग एक्स्ट्रा पैसे चार्ज करून ते घेतात गाडी त्या हिशोबाने. आणि मग जर खालच्या रस्त्याने नेट नेलं तर मग खूप गर्दी आणि खूप असं कंटाळवाणा होतो प्रवास. मग आम्ही गेलो तरी पण मध्ये मध्ये ट्रॅफिक तर लागतच, हवा पण मस्त सुटलेली होती.
राहतं.
मग काय, मस्त प्रवासाचा आनंद घ्यायला सुरुवात केली. पृथ्वी पण नेहमी काय होतं गाडीमध्ये झोपतो, पण ह्यावेळेस काय तो झोपला नव्हता. आणि मध्ये मध्ये ट्रॅफिक पण भरपूर लागतं, तर काय करणार, थांबावं तर लागतंच. मग मध्ये मध्ये ट्रॅफिक यायचं, मध्ये मध्ये आम्ही थांबायचो आणि असं तासाभराचा प्रवास दोन तासाचा होऊन गेला आणि पृथ्वीने पण झोपून घेतलं. मग काय करणार, एवढा लांब प्रवास म्हटल्यावरती तो पण अजून खूप लहान आहे, त्यामुळे त्याला पण एवढं प्रवास तरी पण तो खूप सहन करतो. मग मध्ये मध्ये खूप ट्रॅफिक यायचं आणि मध्ये मध्ये थांबत जायचो. तर शेवटी फायनली मॅजेस्टिक रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचलो. तर रेल्वे येऊन थांबलेल्या होत्या अगोदरच. आणि मग पृथ्वीने तिथेच मध्येच लॉलीपॉप खायला सुरुवात केलं. मग बॅगा वगैरे घेऊन गेलो, मस्तपैकी रेल्वेमध्ये बसलो. तर खूप दिवसानंतर हा रेल्वेचा प्रवास होणार होता, कारण आम्ही मागच्या वेळेस बँगलोरला गेलो त्यावेळेस आम्ही ट्रॅव्हलने गेलो होतो आणि ह्यावेळेस आता रेल्वेने येणार होतो म्हणजे घरी.
उतरू नको.
तरी खूप म्हणजे खूप आता जवळजवळ बऱ्याच दिवसांनी आम्ही रेल्वेचा प्रवास करणार होतो. तर रात्री असं काही बाहेर दृश्य होतं, तर खूप छान असं लाईटिंग वगैरे रात्रीचं खूप भारी वाटतं. मोठमोठ्या बिल्डिंग दिसतात आणि खाली गाड्यांची लाईटिंग असं खूप छान वाटतं. तर पृथ्वी आणि पृथ्वीचे बाबा मस्त प्रवास एन्जॉय करायचं काम चाललेलं होतं त्यांचं. आणि पृथ्वीला थंडी वाजत होती, त्यामुळं त्याला जर्किंग वगैरे घालून पॅक करून टाकलं होतं. आणि काय झालं, जेवण वगैरे करून घेतलं, म्हटलं आता झोपून घेऊया. तर ह्या एअर पिलो आहेत, तर कारभाऱ्यांना म्हटलं त्यामध्ये हवा भरून पॅक करून घ्या. तर तुम्हाला ह्या एअर पिलो हव्या असतील तर मला कमेंट करा. तर ह्या एअर पिलो खूप छान म्हणजे एकदम प्रवास आपला सोपा होऊन जातो. ज्यांना कोणाला उशीशिवाय झोप येत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम उपाय आहे, कारण मला उशीशिवाय झोपच येत नाही. तर अशा दोन पिलो मी घेतल्या होत्या. तर बाहेर खूप अंधार होता, मग आम्ही झोपून घेतलं. आणि सकाळी पहाटे पहाटे असं थोडासा उजेड पडला होता. आम्ही लवकरच उठलो होतो, कारण ट्रेन ह्या स्लीपरच्या होत्या आणि स्लीपरमध्ये काय होतं, खूप सारी गर्दी असते. आणि सकाळी आपलं ब्रश वगैरे करून अगोदर आम्ही लवकर उठूनच सगळं तयार झालो आणि मग सकाळी थोडंसं नाश्ता केला, वडापाव वगैरे खाल्ला. तर पृथ्वीने पण थोडंसं खाऊन घेतलं. तो तर सारखा पॉपकॉर्नच खायचा. मी पण थोडंसं केस वगैरे विंचरून घेतले, कारण रात्रभर खूप केस विस्कटले होते आणि बाहेर पण खूप खूप म्हणजे खूप उजडलेलं होतं. आणि मग ट्रेनमध्ये मध्ये थांबायची, जास्त मध्ये मध्ये स्टॉप आला का थांबतात, त्यामुळं जास्त टाईम लागतो, नाही तर तसं पोहोचायला एवढा टाईम नाही लागत. तर पृथ्वीने मस्त कुरकुरे वगैरे खायचं काम चालू केलं.
मला दे ना खाऊ, दे ना, दे ना.
आणि त्याचं काय व्हायचं, त्याला थंडी वाजायची पण जर्किंग काय अंगात घालायला नको म्हणून ब्लँकेट घेऊन बसायचा आणि मस्त कुरकुरे खायचा.
ऐक मला झाड बघू. खाऊ दे ना मला, खाऊ दे ना पण.
आणि मी मागितले का मला म्हणायचा नको, तू नको खाऊ. आणि मग काय, मला काय कुरकुरे देना तो, त्याने तिकडं तोंड करून घेतलं आणि मस्त कुरकुरे घेऊन खायचा, आनंद लुटायचा प्रयत्न त्याचा चालू होता. तर अचानक एक काकू आल्या रेल्वेमध्ये असं पूर्ण असे छान छान असे सेट घेऊन विकायला आल्या होत्या. मग खूप सारे पाहिले, खूप छान छान होते, पण मी काही घेतलं नाही, कारण घालणं होत नाही आणि नुसतं घेऊन ज्वेलरी ठेवणं पण मला आवडत नाही. उगाच व्यर्थ पैसे घालायचे. ही कोणती तरी नदीमध्ये आली होती, आता मला तिचं नाव आठवत नाही, पण खूप खूप सारं पाणी होतं. आपल्या गावाकडं आलं का असं नद्या, पाणी, असं हिरवीगार शेतं पाहिली का खूप छान वाटतं. कारण बाहेर काय होतं, शहरामध्ये आतमध्ये घरामध्ये कोंडून कोंडून राहतं माणूस आणि असं बाहेर अचानक खूप दिवसांनी आलं का मन असं प्रसन्न होतं. सगळीकडे अजून हिवाळा चालू आहे, त्यामुळे बऱ्यापैकी शेतामध्ये कुणाचे ऊस, ज्वारी असं बरंच काही हिरवेगार होते. तर खूप छान मस्त एकदम. आणि शेवटी आम्ही फायनली आपल्या म्हणजेच आमच्या गावाजवळ आम्ही नगरचं रेल्वे स्टेशन आहे, तर त्या अगोदर सारोळ्याला पहिल्या रेल्वे थांबायच्या, पण आता काही थांबत नाही. मग आम्ही सारोळ्यामध्ये उतरलो असतो तर आम्हाला घरी यायला खूप लवकर म्हणजे एकदम जवळ झालं असतं. पण आता बऱ्याच दिवसापासून का काय माहीत नाही, पण रेल्वे काय तिथे थांबत नाहीत, त्यामुळे नगरलाच उतरावं लागतं. तर नगरचे कोण कोण आहेत मला कमेंट करून सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता ते पण मला कमेंट करा. तर सगळीकडे अशा कुणाच्या बागा लावलेल्या आहेत शेतामध्ये, तर कुणाचं काय. इथे पहिलं मोकळं होतं, पण आत्ता खूप साऱ्या बिल्डिंग वगैरे झालेल्या आहेत, कुणी घरं बांधलेली आहेत, बऱ्यापैकी बदल झालेला आहे. ज्यावेळेस आम्ही शाळेत जायचो त्यावेळेस बरंच एकदम एव इथल्या ज्या जागा खूप साऱ्या मोकळ्या राहायच्या, आता बरंच गर्दी झालेली आहे. तर शेवटी फायनली असं करत करत आम्ही नगरच्या स्टेशनला आलो आणि फायनली झालं काय, नगरच्या स्टेशनला त्यांनी पुढं उतरवायचं तर आम्हाला मागेच उतरून दिलं, कारण दहा मिनटं गाडी लवकर आलेली होती. मग काय त्यांना टाईम कव्हरअप करायचा असेल कदाचित, तर त्यांनी आम्हाला अगोदरच अलीकडं उतरून दिलं. तर मग काय परत बॅगा घेऊन खूप लांबपर्यंत चलत यावं लागलं आणि शेवटी फायनली आपल्या अहमदनगरला, म्हणजेच आत्ताचं अहिल्यानगर, तर अजून नाव बदललेलं नाही तिथे, तर अहिल्यानगरला आम्ही फायनली पोहोचलो. आणि मध्येच घ म्हणजे घरून आम्हाला दोन गाड्या आल्या होत्या न्यायला ना, तर मग पेट्रोल वगैरे भरलं. एक आमचे पाहुणे होते आणि एक आमची घरचीच गाडी होती. तर शेवटी फायनली आम्ही घरी पोहोचलो. हे आमचं गावाकडचं छोटंसं घर आहे. तर असा आमचा प्रवास झाला. चला, पृथ्वीचे आता खूप लाड चालू झालेले आहेत, त्याचे आजी आजोबा त्याची विचारपूस करतायत प्रवास वगैरे. चला, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.